Vyaghra shauryam.
Jalgaon जिल्ह्यात घरकुल संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आली आहे. जिल्ह्यातील लोकांना प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत घरकुल योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात एक लाख चौवालीस हजार घरकुल वितरणासाठी प्राप्त झाले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी मिरन करणवाल मॅडम यांनी सांगितले की, जर कोणाला जागा उपलब्ध नसेल तर त्यांना पंडित दीनदयाल योजना अंतर्गत एक लाख रुपये उपलब्ध करून दिले जातील. याबद्दल कॅबिनेट मंत्री यांनी स्पष्ट माहिती दिली आहे. यासोबतच शासनाने जळगाव जिल्ह्यात सत्तावीस हजार घरकुल उपलब्ध करून दिली आहेत. मॅडम यांनी म्हटले की, घरकुल संदर्भात सर्व नागरिकांनी माझ्याशी थेट संपर्क साधावा आणि ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीला भेट देऊन आपल्या कामासाठी मदत घ्यावी. सर्वांत महत्त्वाचे म्हणजे जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक घरकुलांचे वितरण करण्यात आले आहे. मिरन करणवाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली योजनेसाठी अधिक चांगले कार्य करण्यात आले आहे आणि सर्व नागरिकांनी या योजनेसाठी पुरेशी माहिती घेऊन आपले काम पूर्ण करावेत. यावल ग्रामीण प्रतिनिधी बशीर तडवी.
सर्वांना नमस्कार. मी मीनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. आपल्याला सर्वांना माहीत आहे की प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन जिल्ह्यात राबवलं जात आहे. एक लाख चौवेचाळीस हजार घरकुलं जळगाव जिल्ह्याला प्राप्त आहे. त्यातले अनेकशे घरकुल पूर्ण सुद्धा झाले आहे. ही व्हिडिओ या संदेशासाठी आहे की काही ठिकाणी आम्हाला असं निदर्शनास आला की जागा उपलब्ध नसल्यामुळे घरकुल देणार नाही अशाही मेसेज खाली फिरतो आहे, जे की एकदम चुकीचं आहे. जागा शासनाला द्यायची आहे, शासन बंधनकारक आहे जागा द्यायला घरकुलच्या लाभार्थ्यांना. दीनदयाल उपाध्याय योजना सुद्धा शासनाने आणली, त्याच्यात कॅबिनेटने पन्नास हजारवरून एक लाखापर्यंत जागेसाठी लाभार्थ्यांना दिलं जाईल हे सुद्धा सांगितलं. आणि मी हेही सांगू इच्छिते की जळगाव जिल्ह्याने राज्यात सर्वात जास्त सत्तावीस हजार जागा घरकुल लाभार्थ्यांना दिलेली आहे. तर माझी विनंती असेल की जर एखाद्या लाभार्थ्यांना गाव पातळीवर हे म्हटलं जात असेल की तुमच्याकडे जर जागा नाही तर घरकुलाचा तुमचा रद्द होईल लाभ, तर त्यांनी डायरेक्ट पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये किंवा माझ्या एकही नंबर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे त्याच्यावर मेसेज करून मला अवगत करावा. धन्यवाद.